श्रोते हो, आता ऐसी अक्षरे रसिके यामध्ये अपर्णा सचिन पाटील यांचा ललितबंध ऐकूया, कृतज्ञता.
आयुष्यभर आपण वेगवेगळ्या गोष्टींचे अनुभव घेत चालत असतो. कधी सुख तर कधी दुःख, कधी सहज सोपं तर कधी संघर्षमय असं जीवन. कालचक्र तर चालूच असतं नाही का? सुखाच्या वेळी कोणाला विसरू नये आणि दुःखाच्या वेळी कोणाला कोसू नये हे सुंदर आयुष्यातील अनेक सूत्रांपैकी एक सूत्र आहे. ज्या घरात जन्माला आलो त्या घराण्याचे, जन्मदात्या आई-वडिलांचे, परमेश्वराचे आपण आभार मानून कृतज्ञ असायला हवं. ज्यांच्यामुळं आपल्याला सुख, प्रेम, आनंद, ऐश्वर लाभतं त्या प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्या मनात कृतज्ञतेचे भाव असायला हवेत. स्वयंपाक करणारी आई किंवा कोणतीही स्त्री, घरासाठी कमवून आणणारे बाबा अथवा कोणताही पुरुष, ज्याच्यामुळं आपण चार घास सुखाचे खाऊ शकतो, अशा प्रत्येक व्यक्तीबद्दल आपल्या मनात कृतज्ञता असायला हवी. कृतज्ञता हा एक सकारात्मक भाव आहे. तो आयुष्यातील गोडी वाढवतो, आशा वाढवतो, मनात येणाऱ्या चांगल्या विचारांना प्रेरणा देतो. कुणीतरी आपलं केलेलं कौतुक हा जसा आपला उत्साह वाढवतो, तसाच त्या कौतुक करणाऱ्या व्यक्तीचे आभार मानून दाखवलेली कृतज्ञता हा त्या व्यक्तीचा उत्साह सुद्धा वाढवत असतो. याउलट कृतज्ञतेचे भाव हे नेहमीच हानिकारक आणि घातक असतात आणि कृतज्ञतेचे भाव मनाला सुखी आणि शांत ठेवतात. धावपळीच्या युगात मरमर मरायचं आणि पळपळ पळायचं, पण हेच मरणं आणि पळणं आपण सुसह्य करू शकतो ते कृतज्ञता या भावामुळेच. जन्माला येणारी प्रत्येक व्यक्ती ही कधीतरी मरणारच असते, म्हणूनच जगण्यातला आनंद लुटूया. माणसाचा जन्मही एकदाच मिळतो म्हणतात, मग माणूस म्हणून जगूया ना. माणुसकी म्हणजे तरी काय हो नेमकं? प्रेम, आपुलकी, सामाजिक बांधिलकी, परोपकार, जाणीव हेच ना? बस, फक्त हे करतानाच निस्वार्थ मनानं या सगळ्यांबद्दल कृतज्ञता बाळगावी इतकंच. समोरच्या व्यक्तीची, प्राण्याची कदर करणं, काळजी घेणं, भाव देणं म्हणजेच किंमत करणं हे सगळंही कृतज्ञतेमध्येच मोडतं. कृतज्ञता हा स्थायी भाव आपल्या जीवनातील आनंद द्विगुणित करत असतो. पैसा हा गरज भागवण्यापुरता मिळवावा आणि गरजा या पैसा कमवणाऱ्यासाठी त्रासदायक ठरू नयेत, एवढ्याच असाव्यात. बाकी सगळं आपण इथंच ठेवून तर जाणार आहे, पण त्यासोबत राहील ते आपल्या अस्तित्वाच्या उमटलेल्या छटा, स्वाभाविक गुण, काही गोड आठवणी आणि अर्थातच या कृतज्ञ भावाचे उमटलेले ठसे.
खरं तर आपल्या आयुष्यात जे वाईट प्रसंग येतात, जी वाईट माणसं येतात, ज्या चुकीच्या गोष्टी घडतात, जे वाईट अनुभव येतात, त्या प्रत्येक गोष्टीसाठी, त्या प्रत्येक माणसाच्या त्या वागणुकीसाठी सुद्धा आपण धन्यवाद मानायला हवेत की ज्यांच्यामुळं आपल्याला अनेक कटू अनुभव आले, पण त्यातूनच लाख मोलाचं ज्ञान सुद्धा मिळालं. जीवन जगण्याच्या पद्धती कळाल्या, माणसं ओळखायला आपण शिकलो आणि त्याच संघर्षातून पुढे चालत जायलाही शिकलो. मी माझ्या सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीची आभारी आहे. मी निसर्गानं दिलेल्या प्रत्येक नैसर्गिक देणग्यांची सुद्धा आभारी आहे. मी विश्वरचेता परमेश्वराच्या रचनेबद्दल त्याची देखील आभारी आहे. आणि हो मंडळी, मला तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल कोल्हापूर आकाशवाणीची आणि त्याचबरोबर सर्व श्रोत्यांची सुद्धा मी मनपूर्वक आभारी आहे.
श्रोते हो, ऐसी अक्षरे रसिके यामध्ये आत्ताच आपण अपर्णा सचिन पाटील लिखित ललितबंध ऐकला, कृतज्ञता. वाचन केलं.